नमस्कार, महाराष्ट्रातील तमाम माता भगिनींच्या लाडक्या बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणीसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवटून पहा. मित्रांनो, तीन अतिशय महत्त्वाची बातमी तुम्हाला मी सांगणार आहोत. पहिलं म्हणजे डिसेंबर की जानेवारी लाडक्या बहिणींना पुढचा हप्ता कधी मिळणार, समोर आली नवीन तारीख मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. दुसरी गोष्ट म्हणजे नवीन वर्षात मिळणार डिसेंबरची ओवाळणी, सरकारच्या निर्णयाकडे लाडक्या बहिणींचं लक्ष, हे पण तुम्हाला सांगणार आहोत मी व्हिडिओमध्ये, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मित्रांनो, सरकार नववर्षात लाडक्या बहिणींना देणार न्यू इयर गिफ्ट योजनेचे पैसे जानेवारीत मिळण्याची शक्यता. मित्रांनो, आपण पुन्हा माहिती व्हिडिओमध्ये सांगणार आहोत, तर व्हिडिओ पूर्ण पहा. मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत, तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा असणार आहे. हा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. असे नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूया. मित्रांनो, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा राज्यभरातून खूप चांगला प्रतिसाद मिळत आहे. या योजनेअंतर्गत राज्यातील लाभार्थी महिलांना दरमहा 1500 रुपये दिले जातात. राज्यामध्ये लाडकी बहीण योजना 1 जुलै पासून लागू झाली आहे. आतापर्यंत लाडक्या बहिणींचा 5 हप्त्याचे पैसे मिळाले आहेत. त्यांना आतापर्यंत लाडक्या बहिणींना 7500 रुपये मिळाले आहेत. आता ते 6व्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याची वाट पाहत आहे. विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनामध्ये बोलताना राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी लाडकी बहीण योजनेबाबत महत्त्वाची माहिती दिली आहे. डिसेंबर महिन्याचा हप्ता दिवाळी हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर दिला जाईल असे त्यांनी सांगितले होते. यावेळी त्यांनी लाडकी बहीण योजना सुरू राहणार असल्याचे स्पष्ट केले. तसेच आम्ही दिलेले आश्वासन पूर्ण करू, कोणालाही शंका नसावी असे त्यांनी सांगितले. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले की लाडकी बहीण योजने डिसेंबरचे पैसे अधिवेशन संपल्यानंतर लाभार्थी महिलांना देण्यात येणार आहेत, पण हिवाळी अधिवेशन 21 डिसेंबरला संपणार आहेत. अशामध्ये अधिवेशन संपून 3 दिवस झाले, त्यामुळे लाडक्या बहिणींनी त्यांचे बँक खात्यामध्ये पैसे कधी येणार याची वाट पाहत आहे. अद्याप त्यांच्या खात्यामध्ये रक्कम आली नाही. अधिवेशन संपले, आता डिसेंबर महिना देखील संपत आला तरी राज्याच्या लाडक्या बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यामध्ये पैसे आले नाही, त्यामुळे संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. पण राज्यातील लाडक्या बहिणींना बँक खात्यामध्ये 1500 रुपये जमा होण्यासाठी आणखी काही दिवसाची वाट पाहावी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे 6व्या हप्त्याचे पैसे नव्या वर्षातच मिळण्याची शक्यता आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान महायुतीने सत्तेत आल्यास मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून महिलांना दरमहा 21 रुपये देण्याचे आश्वासन दिले होते. त्यामुळे राज्याच्या अर्थसंकल्पानंतर लाभार्थी महिलांना 1500 रुपयाऐवजी 21 रुपये दरमहा मिळू शकतात. महायुतीचे सरकार आले आहे, पण आता 21 रुपये कधी मिळणार याची वाट लाडक्या बहिणी पाहत आहेत. पण मिळालेल्या माहितीनुसार लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता 2100 नाही तर 1500 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत नोव्हेंबरपर्यंतची रक्कम मिळाली आहे. हिवाळी अधिवेशनानंतर डिसेंबरची रक्कम दिली जाणार असल्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नुकतेच जाहीर केले. डिसेंबर महिना संपत आला तरी बहिणींना अद्याप ओवाळणी मिळाली नाही, त्यामुळे सरकारच्या निर्णयाकडे बहिणीचे लक्ष लागले आहे. महायुती सरकारने राज्यातील गरीब महिलांना आर्थिक आधार देण्यासाठी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना दरमहा 1500 रुपये देण्याची जाहीर केली. त्यानुसार जुलै ते नोव्हेंबर पर्यंतचे 7500 रुपये सरकारने बहिणींच्या खात्यात दिवाळीपूर्वी जमा केले. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहिता जाहीर झाली, त्यामुळे सरकारने 15 ऑक्टोबरपर्यंत अर्ज करण्याची मुदत दिली होती. आचारसंहिता संपल्यानंतर प्रलंबित अर्जाची छाननी सुरू करण्यात आली. त्यानंतर त्रुटीयुक्त अर्ज बंद बाद करण्यात आले. मंजूर अर्जाचे आधार कार्ड बँक खाते जोडण्यात आले.
आता राज्यात पुन्हा महायुती सरकार सत्तेवर आले आहे. महायुतीने विधानसभा निवडणुकीत घोषणा केल्यानुसार दरमहा रक्कम 1500 रुपयावरून 2100 करण्यात येणार आहे. त्याकडे बहिणीचे लक्ष लागले आहे. डिसेंबर संपत आला तरी रक्कम खात्यात जमा न झाल्याने बहिणी अस्वस्थ आहेत. नागपूरमध्ये हिवाळी अधिवेशन संपताच लाडक्या बहिणींना डिसेंबरचा हप्ता दिला जाईल असे मुख्यमंत्र्यांनी नुकतेच जाहीर केले होते. या पार्श्वभूमीवर डिसेंबरचा हप्ता कधी देणार असा प्रश्न बहिणी विचारत आहे. सरकारने अधिवेशनानंतर रक्कम जमा होईल असे सांगितले असले तरी बहिणींच्या बँक खात्यात 1500 रुपयाचा हप्ता जमा होण्यास 15 दिवसाची कालावधी लागण्याची शक्यता आहे. त्यामुळे बहिणींना नव्या वर्षातच हप्ता मिळण्याचा अंदाज आहे. मित्रांनो, राज्यातील गरजू गरीब महिलांसाठी महायुती सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना सुरू केली. या योजनेच्या अंतर्गतची नोव्हेंबर 2024 पर्यंतची रक्कम लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा झाली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हिवाळी अधिवेशन झाल्यानंतर डिसेंबर महिन्याची रक्कम पाठवण्यात येणार असल्याचे स्पष्ट केले. अवघ्या काही दिवसात डिसेंबर संपणार आहेत. अजूनही बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाहीत. महायुती सरकारद्वारे काही महिन्यापूर्वी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची सुरुवात केली. महिलांना आर्थिक सहाय्य करण्याच्या उद्देशाने शासनाने ही योजना जाहीर केली. या योजनेच्या अंतर्गत काही निकष ठेवण्यात आले आहे. या निकषासाठी पात्र असणाऱ्या महिलांना दरमहा 1500 रुपये देण्याचे सरकारने आश्वासन दिले. दिलेला शब्द सरकारने पाळला या आणि दिवाळीपूर्वीचे सर्व लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जुलै ते नोव्हेंबर असे 7,500 रुपये पाठवले. ऑक्टोबर महिन्यात राज्यात विधानसभा निवडणुकाचे बिगुल वाजले. आचारसंहिता लागल्या लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्यासाठी 15 ऑक्टोबरची मुदत दिली. आचारसंहिता संपल्यानंतर लगेच सरकारने अर्ज पाहायला सुरुवात केली. ज्या अर्जामध्ये त्रुटी चुका होत्या ते परत पाठवण्यात आले. तर निवडलेल्या अर्जदार महिलांचे आधार कार्ड त्यांच्या खात्याशी जोडले. निवडणुकीच्या काळात महायुतीने लाडकी बहीण योजनेचे पैसे 1500 रुपयावरून 2100 रुपये करू असा शब्द दिला होता. मुख्यमंत्री हिवाळी अधिवेशनानंतर डिसेंबर महिन्याची रक्कम दिली जाईल असे म्हटले होते. महिना संपायला साधारण आठवडा शिल्लक आहे आणि अजूनही खात्यात पैसे न आल्याने राज्यातील गरजू महिला चिंतेत आहेत. तेव्हा वर्षाच्या शेवटच्या महिन्याचा हप्ता कधी मिळणार याकडे बहिणीचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेतील रक्कम खात्यामध्ये जमा व्हायला साधारणपणे 15 दिवस लागतात. त्यात हिवाळी अधिवेशन संपल्यावर पैसे येतील असे देवेंद्र फडणवीस यांनी म्हटल्याने नववर्षात बहिणींना गिफ्ट मिळणार असा तर्क लावला जात आहे. मित्रांनो, अशाच नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.